सध्या मी आहे श्री स्वामी समर्थ मंदिर सेवा केंद्र बदलापूर येथे आणि इथे आज गुढीपाडवा निमित्त आणि श्री स्वामी samarth prakatdin 10 April 2024ला आणि या निमित्ताने आज 9 एप्रिल 2024ला विविध कार्यक्रमाचं आयोजन इथं केलेलं आहे. आणि मी दाखवणार सर्व परिसर आणि इथे असलेलं गर्दी तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं नियोजन इथं कामाचं केलेलं आहे. तर इथं सुंदर असं गुढी उभा केलेला आहे. तुम्ही मंदिराच्या अगदी जवळपास तुम्ही पाहू शकता, ही गुढी इथे उभारलेली आहे आणि ही स्वामी समर्थ सेवा केंद्र बदलापूर. त्याचबरोबर आता सध्या महाआरती 10:30ची नैवेद्य आरती सुरू आहे आणि श्री स्वामी समर्थाचं सुंदर असं मूर्ती इथं पाहायला भेटतं. आणि आतमध्ये तुम्ही पाहायला गेलात तर आरती सध्या आतमध्ये चालू आहे आणि
फक्त गुरुक्षेत्रवाल्यांनी बसू नका, उभेच राहा, बाकी सगळे खाली जागा कमी आहे.
अनेक लोक आहेत जे इथे दर्शन घेत आहेत.
गुरुक्षेत्रवाल्यांनी साईडला या. गुरुक्षेत्र वाचन केल्याने उभे राहा.
नित्य तुझी सेवा मज होता, नित्य तुझी सेवा मज होता, अनुभवली तव ममता आरती गुरु दत्ता अवधूता नरहरी swami samarth shri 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 swami samarth. Om ऐं क्लीं क्लीं चामुंडा.
प्रकारे श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये आज गुरुचरित्र पारायण ज्यांनी बसले होते त्यांना आपलं पुरणपोळीचा नैवेद्य श्री स्वामी समर्थांना त्यांच्यातर्फे दाखवण्यात आला. आणि आज खूप सुंदर असं वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. आणि भरपूर लोक दर्शन घेऊन आता निघालेले आहेत. मी सुद्धा दर्शन घेतलेलं आहे आणि खूप छान वाटत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.